नांदणी गावातील हत्तीण माधुरीला वंताराला पाठवल्यानंतर कोल्हापूर तिला परत आणण्यासाठी एकवटलं. वंतारा विरुद्ध नांदणीतील मठ असा वाद सुरू असताना आणि मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्वतः यामध्ये लक्ष घातलं असताना आता फेमस हिंदुस्थानी भाऊनं वादात उडी घेतली आहे. माधुरी किंवा महादेवी हत्तीणीबद्दल व्हिडिओ करत त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट केला. माधुरीबद्दल राजकारण सुरू आहे. इतके वर्ष राजकारण करणाऱ्यांना काही वाटलं नाही की ती कुठे असेल, काय खात असेल, पण आत्ता यांना राजकारण सुचतंय.
जय श्री राम. मेरा भी वो किसी ने Instagram आईडी उड़ाया था. जब मैं हिंदुत्व पे बात करता है ना तो किसी किसी को तकलीफ होता है और वो तकलीफ के वजह से क्या होता है, मिर्ची लगता है, इसके वजह से आईडी उड़ाया था. वो आज ही आया, तो आज आया तो मैंने वो डीएम देखने चालू किया तो डीएम में सारा वो अपना Kolhapur का वो सब मैटर चालू है, माधुरी का जो अपनी हत्ती है वो उसका मैटर चालू है. तो मैंने उसका थोड़ा डिटेल निकाला कि क्या हो रहा है क्या नहीं हो रहा है. मेरे वहां पे भी काफी दोस्त है, काफी पहचान है, वो सब निकाला मैं. तो इसमें समझ में आया कि साला इसके ऊपर तो बहुत बड़ा राजकारण हो रहा है.
अनंत अंबानी यांची बाजू घेत त्याच्याकडे 200 हत्ती आहेत, त्याला तुमच्या एका हत्तीची काय पडली आहे असं देखील हिंदुस्तानी भाऊ व्हिडिओमध्ये म्हणालाय. या 6 मिनिटांच्या व्हिडिओमध्ये अनेक शिव्यांचा वापर त्याने केलाय.
और आप जो ये अभी मैं आप बहुत जन बोलेंगे साला इसका अनंत अंबानी ने पैसा दिया, पहले भी बहुत सारे मैंने आंदोलन किया तो बोलते थे बीजेपी का आदमी है, शिवसेना का आदमी है, इसका आदमी है, तुम्हारी तुम्हारी समझा, जिधर गलत है उधर गलत बोलता है मैं, समझा. अनंत अंबानी ना घर मेरा पालता है ना तुम्हारा भी पालता है, तो ये गलत फहमी नहीं पालना, घर में कुत्ता पालना तो मेरे बारे में गलत फहमी नहीं पालना. अनंत अंबानी का इज्जत इसके लिए करता हूं मैं क्योंकि वो कट्टर सनातनी है. अरे 200 के ऊपर उसके इसमें हाथी है, दुनिया के जानवर है, उसको एक हाथी का क्या लेना देना है रे, क्या लेना देना है उसका एक हाथी का. बस कोई आपको भड़का दिया तो अपना दिमाग चलाना चालू.
यानंतर प्रचंड नेगेटिव्ह कॉमेंट्स यायला सुरुवात झाली. कोल्हापूरकरांना शिव्या घातल्या म्हणून त्यांनी असंख्य कमेंट्स केल्या. काही वेळानं हिंदुस्तानी भाऊनं कमेंट सेक्शनच बंद करून टाकला. तर दुसऱ्या पोस्टवर जिथं कमेंट सेक्शन सुरू होता तिथं जाऊनही लोकांनी कमेंट्स केल्या. शेवटी हिंदुस्तानी भाऊनं एक स्टोरी टाकत स्वतःची बाजू पुन्हा मांडली.
काल मी जो माधुरीसाठी व्हिडिओ बनवलेला हत्तीसाठी, त्यासाठी मला डीएम आले की भाऊ तू कोल्हापूरवाल्यांना शिव्या दिल्या, कोल्हापूरवाल्यांना शिव्या नाही दिल्या, जे माधुरीच्या नावावर राजकारण करतात आहे ना त्यांना शिव्या दिल्यात. कोल्हापूरमध्ये गेल्या वेळेस जेव्हा बाढ आलेली तेव्हा मीच तिकडे आलेलो आणि मीच तिकडे ना माझ्याने जेवढं होईल तेवढं योगदान केलेलं, ते विसरलात का?
आपल्या लोकांशी माझं काहीच नाही, जे राजकारण करतात आहे त्यांच्याबरोबर माझं आहे. मला पण वाटते की एक बेजुबान जी जनावर आहे तो सुखी राहायला पाहिजे, चांगला राहायला पाहिजे, समजलं? पण ह्याच्यावर राजकारण करू नका, ह्यासाठी व्हिडिओ बनवलेला. पण काही लोकांनी आपल्यावर घेतलं आहे, तुमच्यासाठी नाही आहे तो, जे लोक राजकारण करतात आहे त्यांच्यासाठी आहे. समजा जरा. जय श्रीराम.
हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका.